महाराष्ट्र सरकारने आपल्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा केली होती आणि त्याच्या अनुषंगाने मागील काळात एक समिती स्थापन करून कर्जमाफी कशी प्रभावीपणे राबवावी, दीर्घकालीन उपाययोजना काय असाव्यात, शेतकऱ्यांना वारंवार कर्जाच्या विळख्यातून बाहेर कसं काढावं, अशा सर्व मुद्द्यांवर विचारमंथन करून निर्णय घेतला होता. कारण कर्जमाफी हा केवळ एक भाग असला तरी शेतकऱ्यांना पुन्हा कर्जाच्या जाळ्यात अडकू द्यायचं नाही, यासाठी व्यापक योजना आखण्याची अपेक्षा होती. याच दृष्टीने प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली एक उच्चस्तरीय समिती नेमली असून ही समिती कर्जमाफीचे निकष, भविष्यात शेतकऱ्यांना कर्जाच्या विळख्यातून दूर ठेवण्यासाठी काय उपाययोजना करता येतील, थकीत कर्ज टाळण्यासाठी काय केलं जावं, अशा सर्व बाबींवर अभ्यास करेल. आजच्या बैठकीत असा निर्णय घेण्यात आला आहे की एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात ही समिती आपलं काम पूर्ण करून कर्जमाफीचे निकष आणि मार्गदर्शक तत्वांचा अहवाल सादर करेल आणि त्याच्या आधारे कर्जमाफीचा अंतिम निर्णय तीन महिन्यात म्हणजे तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी घेतला जाईल. या सर्व टप्प्यांचा स्पष्ट आराखडा तयार केला असून शेतकरी नेत्यांसोबत झालेल्या चर्चेत अतिशय सकारात्मक वातावरण राहिले आणि त्यांनी या योजनेची मान्यता दिली. सरकारने नेत्यांना स्पष्ट केलं की पहिल्या दिवसापासूनच कर्जमाफीच्या बाजूने असून दिलेले आश्वासन नक्की पाळू, पण सध्या लगेच शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा करणं आवश्यक आहे, कारण जून महिन्यात कर्जवसुली होणार आहे आणि त्याआधी मदत न झाल्यास शेतकरी रब्बी पेराही करू शकणार नाहीत. त्यामुळे तात्काळ मदतीसाठी आवश्यक तरतुदी केल्या असून आजपर्यंत जवळपास साडेबारा हजार कोटी रुपये रिलीज झाले आहेत. त्यापैकी सहा हजार कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात गेले आहेत आणि उरलेले अकरा हजार कोटी रुपये पुढील दोन तीन दिवसात जमा होणार आहेत. तसेच आणखी दहा हजार कोटींची प्रोव्हिजन केली असून पुढील पंधरा ते वीस दिवसात नव्वद टक्के शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम पोहोचेल. उरलेले दहा टक्के खाती अडचणी जसे मल्टिपल खाती किंवा तांत्रिक समस्या सोडून पूर्ण केली जातील. आचारसंहितेची बंधनं असली तरीही मदत सुरूच राहील आणि नेत्यांना सांगितलं की प्रथम तात्काळ मदत देऊन नंतर समितीच्या अहवालावर कर्जमाफी करू, ज्याला त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय. याशिवाय शेतकरी उत्पादकांना योग्य हमीभाव मिळावा ही मागणी शिष्टमंडळाने मांडली असून सरकारने खरेदी केंद्र सुरू केली आहेत, नोंदणी सुरू झाली आहे आणि शेतकरी नेत्यांना विनंती केली आहे की हमीभावाखाली व्यापाऱ्यांना विकू नये, हमीभाव मिळत नसेल तर केंद्रांवर विक्री करावी. दुसरीकडे मुंबईतील पवई भागात सतरा मुलांना ओलीस धरणाऱ्या रोहित आर्य नावाचा आरोपीचा पोलिसांनी एन्काउंटर केला असून पोलिसांनी उत्तम ऑपरेशन करून सर्व मुलांना सुखरूप बाहेर काढले. तपशील तपासानंतरच समोर येतील. आंदोलन मागे घेण्याबाबत शेतकरी नेते बच्चू कडू यांनी सांगितलं की अंतर्गत बैठक सुरू असून समाधान झालो का नाही हे सर्व नेत्यांसोबत ठरवून सांगू, पण सध्या सरकारची भूमिका फसवणुकीसारखी वाटते. सहा महिन्यांचा वेळ मागणं हा फसवणुकीचा प्रकार असून देवेंद्र फडणवीस फसवणूक करत आहेत. आमदारांच्या पगारवाढ किंवा इतर निर्णय पटकन होतात, पण शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला अंबानी अडाणींच्या हितसंबंधांमुळे अडथळा येतो. नेत्यांच्या आदेशानुसारच पुढे जाऊ आणि जर समाधान न झाल्यास रेल्वे रुळ उद्ध्वस्त करण्याचा इशारा दिला.
नागपूर येथे आंदोलनस्थळी उत्साहाचे वातावरण असले तरी नेत्यांची बैठक सुरू असून तिच्या निकालानुसार पुढील निर्णय होईल. एकंदरीत कर्जमाफीची शक्यता वाढली असली तरी शेतकरी नेते सतर्क आहेत आणि सरकारवर आर्थिक बोजा असतानाही अतिवृष्टी मदतीसारखे मोठे निर्णय घेतले जात असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. हिंदीत बोलताना त्यांनी पुन्हा याच घोषणेचा उल्लेख करून समितीचा अहवाल एप्रिलमध्ये येईल आणि तीस जूनपूर्वी कर्जमाफी होईल असं सांगितलं. तर पवई प्रकरणात पोलिसांचं कौतुक करत सतरा मुलांना अगवा करून धमकावणाऱ्या आरोपीचा एन्काउंटर योग्य असल्याचं म्हटलं. सध्या शेतकरी नेत्यांची बैठक सुरू असून तिच्या निकालानुसार आंदोलनाची दिशा ठरेल.